नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आज एक महत्त्वाचा विषय दाखवणार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आंदोलन सुरू केलं होतं आणि त्या आंदोलनात जात असताना आणि त्या ठिकाणी काही मराठा समाज बांधवाचं जे आहे ते दुर्दैवी निधन झालं होतं. यापैकी 5 जणांना महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी त्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. आणि ती ही जी मदत आहे ही जी मदत आहे ती ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते सुपूर्द सुद्धा त्या कुटुंबाला करण्यात येणार असल्याची माहिती अशी समोर येत आहे. यापैकी सतीश देशमुख, गाव वरणगाव, तालुका केज, जिल्हा बीड. 2 नंबर आहे विजय चंद्रकांत घोगरे, गाव टाकळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आणि 3 नंबर अतुल खवचट, गाव केसापुरी, तालुका बीड, जिल्हा बीड. आणि 4 नंबर आहे ते गोपीनाथ जाधव, गाव बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि 5 नंबर आहे ते भारत यादव खरसाडे, गाव आहेरवडगाव, तालुका जिल्हा बीड. म्हणजे या 5 जणांना प्रत्येकी यांच्या प्रत्येकी जे आहे ते यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये वैयक्तिक मदत ही महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ती मदत जी आहे ती मदतसुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते त्या कुटुंबांना सुपूर्द करण्यात येणार आहे. या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी या मराठा योद्धा जरांगे पाटील जे आहेत यांच्या आंदोलनात जाणाऱ्या या मराठा समाज बांधवाचं जे निधन झालं होतं, 5 कुटुंबियांना, त्यांच्या 5 जे निधन झालेले आहेत मराठा समाज बांधव, त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये, म्हणजे तब्बल एकूण 5 कुटुंब म्हणजे प्रत्येकी 5 लाख असं धरलं तर 25 लाख रुपये हे जी मदत आहे ही महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आणि धाराशिवचे ते पालकमंत्री आहेत त्यांनी एक मदतीचा हात या कुटुंबासाठी पुढे केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तब्बल 25 लाख रुपये मदत जी आहे ती आता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते या कुटुंबाला सुपूर्द करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.